नमस्कार शेतकरी बंधूंनो, चला आपल्या नवीन व्हिडिओ तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. मित्रांनो, आपण इथून जर आता पाठीमागचा व्हिडिओ बघितला असेल मित्रांनो तुम्ही माती परीक्षणचा, तर माती परीक्षणचा व्हिडिओ नसेल बघितला तर खाली लिंक आहे डिस्क्रिप्शनमध्ये जाऊन चेक करा आणि तो व्हिडिओ नक्की बघा मित्रांनो, कारण तुमचा फायदेशीर तो व्हिडिओ होणार आहे मित्रांनो. तुमचा 30 ते 40% किंवा 40 ते 50% तुमचा खर्च जवळजवळ कमी होणार आहे मित्रांनो. आता का कमी होणार आहे, कसा कमी होणार आहे आणि कोणत्या गोष्टीमुळे कमी होणार आहे, तर तुम्ही त्या व्हिडिओमध्ये तुम्ही बघू शकता. तो व्हिडिओ जाऊन चेक करा आणि बघा मित्रांनो. आपला आता आजचा व्हिडिओ बघितला मित्रांनो, तर मार्च आणि एप्रिलमध्ये तुम्ही कोणते कोणते पीक लागवड करू शकता, जेणेकरून तुम्हाला जून आणि जुलैमध्ये तुम्हाला भरपूर नफा भेटेल, तुम्हाला भरपूर प्रॉफिट भेटेल मित्रांनो. आता तुम्ही कोणते कोणते पीक केल्यानंतर तुम्हाला तो कोणता कोणता किती जास्त नफा भेटेल हे तुम्हाला मी आज सांगणार आहे. त्याच्यानंतर तुम्ही कोणते कोणते भेसळ डोस टाकले पाहिजे, कोणती फवारणी केली पाहिजे मित्रांनो. आता मित्रांनो भेसळ डोस मित्रांनो, ठीक आहे, दिसत असेल नसेल माहीत नाही मला, कारण की माझा कॅमेरा मला फक्त पाठीमागे दिसते, पुढून दिसत नाही. भेसळ आणि फवारणी मित्रांनो, ठीक आहे, भेसळ आणि फवारणी मित्रांनो हे मी दुसऱ्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे, आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार नाही. पण तुम्हाला मी आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे मित्रांनो की भाजीपाला तुम्ही कोणते कोणते लागवड करू शकता, ठीक आहे. आता तुम्ही भाजीपालाच एप्रिल मेमध्ये तुम्ही का लागवड करू शकता मित्रांनो. जर तुम्ही दुसरं पीक लावलं, दुसरं पीक तुमचं येणार नाही मित्रांनो. तुम्ही मूग पेरला, उडीद पेरला, तुम्ही हे काय होणार आहे, फुलं तुमचे पूर्णपणे गळून जाणार आहे मित्रांनो. कारण की तुम्ही जास्तीत जास्त पाणी त्याला देऊ शकत नाही उन्हाळ्यामध्ये, त्याला तुम्ही ठिबक करू शकत नाही. जरी स्प्रिंकलरने दिलं तुमचे काय होते, तुम्ही जास्तीत जास्त पाणी दिलं नाही तुमचे फुलं त्यातले गळून जाणार आणि तुम्हाला शेंगा लागणार नाही. त्यामुळे तुम्हाला काय करायचं आहे, भाजीपाल्याकडे जास्तीत जास्त डोकं लावायचे. आता भाजीपाल्याकडे लावताना मित्रांनो तुम्हाला काय करायचं आहे, सॉरी माझा पेन संपला वाटतंय, चालत नाही. आता भाजीपाल्याकडे जर जायचं म्हणाल तर कोणते कोणते पीक लागवड केली पाहिजे, कोणते कोणते पीक लागवड केल्यानंतर आपल्या कोणते कोणते आणि किती दिवसामध्ये नफा भेटेल मित्रांनो, ठीक आहे. आता पहिलं जर मित्रांनो टोमॅटो बघितलं आपण, टोमॅटो, ठीक आहे, दिसत असेल नसेल ॲडजस्ट करून घ्या, मी फक्त टाकीत आहे टोमॅटो. टोमॅटो मित्रांनो जर तुम्ही लागवड केली तर टोमॅटो तुम्हाला जवळजवळ 55 ते 65 दिवसामध्ये तुम्हाला 55 ते 65 दिवसामध्ये तुमचं टोमॅटो पीक चालू होतं मित्रांनो, ठीक आहे. आणि ते चालतं किती महिने, 4-4.5 महिने तुमचं पीक चालतं. तुम्ही जर जपलं तर 5 महिने पण चालतं, पण तुमचं 4.5 महिन्यापर्यंत तुमचं चांगलं पीक तुम्हाला नफा तुम्हाला देऊ शकतो मित्रांनो. आता जर तुम्ही बघितलं तर आत्ताचे टोमॅटोचे भाव एकदम कमी झाले मित्रांनो, एकदम कमी म्हणजे एकदम 10 रुपये किलो टोमॅटो विकत आहे. त्याचं कारण काय मित्रांनो, नोव्हेंबर आणि सॉरी डिसेंबर आणि जानेवारीमध्ये मित्रांनो, किंवा नोव्हेंबर डिसेंबर जानेवारी ह्याच्यामध्ये तुम्ही जे टोमॅटो लागवड केली मित्रांनो, ते टोमॅटो आत्ता सुरू आहेत मित्रांनो. आणि ह्या सुरू असल्यामुळे तुम्हाला काय करायला लागते, भरपूर लागवड केली जाते, कारण की त्या टायमाला पाणी असतं लोकांकडे आणि आता संपत संपत आलेलं असतं, ठीक आहे. तर भरपूर लागवड होते, त्यामुळे तुम्हाला आता भाव बघितला तर 10 रुपये किलो आहे. पण आता जर तुम्ही लागवड केली मार्च एंड, आता मार्च एंडिंगला तुम्ही लागवड केली तर मार्च एप्रिल मे आणि तुमचं जूनच्या स्टार्टिंगला तुमचा माल सुरू होतो. ज्या टायमाला लोकं तुम्ही शेतामध्ये पाऊस पडल्यानंतर जातात त्या टायमाला तुमचा माल सुरू होतो, तर मग हे तुम्हाला भरपूर तुमचा फायदा करून देतो टोमॅटो. दुसरा मित्रांनो बघितलं तर कारले मित्रांनो, ठीक आहे, कारली दिसत असेल नसेल ॲडजस्ट करून घ्या, मी टाकीत आहे फक्त कारली. आता मित्रांनो कारली किती प्रॉफिट करून देऊ शकतो, खरंच कारली पडते का? तर मित्रांनो खूप जास्त इन्कम देणार, टोमॅटोपेक्षा पण इन्कम जास्त देणार कारली पीक आहे मित्रांनो. <clears throat> ॲडजस्ट करून घ्या, माझा पेन चालत नाही, चाळीस संपले, मी त्याला नवीन आणि नवीन व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवेन. आता मित्रांनो बघितलं तर कारली मित्रांनो जास्तीत जास्त उत्पन्न देणारं पीक आहे. आता फक्त थोडासा खर्च कोणता आहे तुम्हाला, बांधणीचा त्याचा जो मांडवचा खर्च आहे तुम्हाला तसा खर्च वाढेल. आणि जर तुमच्याकडे बांबू आणि तार जर पहिले असेल तर तुम्हाला एकही रुपये खर्च नाही, फक्त तुमचा बियाचा आणि औषधाचा खर्च होतो मित्रांनो. आणि जर तुम्ही माती परीक्षण केलेलं असेल तर तुम्हाला समजून जाईल कोणते कोणते खत तुमच्याकडे कमी आहे, तर तुमची तेच खत टाकून तुम्ही तुमचा खर्च पण अजून पण कमी करू शकता मित्रांनो, ठीक आहे. तर मित्रांनो पुढचं म्हणजे कारली हे पीक आहे, कारलीला कमी खर्च होतो. आता समजा बघितलं तर कोणाकडे पाणी नाही आणि कारलं कोणी लावायला डोक्यात पण घेत नाही किंवा मला कारले लावायचे मित्रांनो, ठीक आहे. तर कारली आता जर लावली तुम्ही एप्रिल महिन्यामध्ये तर जो तो 15 मेच्या पुढे तुमची कारली सुरू होते मित्रांनो. 35 ते 40 दिवसामध्ये तुमची कारली सुरू होईल आणि मेन भावामध्ये तुम्हाला सापडेल जवळजवळ तुम्हाला जर सापडतोच मित्रांनो, ठीक आहे. 40 ते 50 रुपये तुम्हाला भाव सापडणार मित्रांनो, ठीक आहे. हे माझ्याकडून लिहून घ्या तुम्ही जर आता कारली लावली तर. आता पुढचं मित्रांनो बघितलं तर काय होईल मित्रांनो, दोडका, ठीक आहे. दोडका पीक असं आहे मित्रांनो, खर्च खूप आहे, फवारण्या खूप आहेत, त्याला जपणं, कारण की तुमचा जो दोडका आहे तो सरळ होत नाही. दिसत असेल नसेल प्रत्येक वेळेस सांगत ॲडजस्ट करून घ्या. आता मित्रांनो दोडका, मित्रांनो दोडक्याला पण कारला एवढाच खर्च येतो, ठीक आहे. जास्त काय खर्च येत नाही, पण थोडासा तुमची जी साईज आहे मित्रांनो लांब होण्याची तिथं थोडासा प्रॉब्लेम येऊ शकतो. जर तुम्ही चांगलं मार्गदर्शन, योग्य मार्गदर्शन, योग्य माणसावर मार्गदर्शन घेतलं तर तुमचं ते पण तुमचं कव्हर होऊन जाईल आणि तुम्हाला त्याचं पण तुम्हाला मित्रांनो 55 ते 60 रुपयापर्यंत तुमचा जून जुलैमध्ये त्याला भाव असतो मित्रांनो. आता मित्रांनो पुढलं जर पीक बघितलं तर तुम्ही पुढलं पीक कोणतं करू शकता मित्रांनो, आता जर बघितलं तर kothambir मित्रांनो, ठीक आहे. kothambir. आता kothambir कोणा शेतकऱ्यांना लावायला पाहिजे ज्याच्याकडे आता सध्या पॉलीहाऊस आहे मित्रांनो. आता भरपूर शेतकरी आपल्या बीड एरियामधले सोडा, जर तुम्ही वरती गेले नगरच्या वरती किंवा बीडच्या थोडं खाली गेले तर भरपूर पॉलीहाऊस आहे मित्रांनो शेतकऱ्याकडे, असेच पडले आहे ते. त्याच्यामध्ये कोणी पीक घेत नाही, कोणी काहीच करीत नाही, ते असेच पडले. त्या शेतकऱ्यांनी काय करायचं आहे मित्रांनो, तुम्हाला होत नसेल दुसऱ्याला तुम्हाला तरी चालायला द्या पॉलीहाऊस, कारण ते असंच खराब होऊन जातं, असं त्याचं कागद एक 5 6 7 8 वर्षामध्ये त्याचा खराब होतो. त्यापेक्षा तुम्हाला काय करायचं, कोणाला तरी चालायला द्यायचं किंवा तुम्ही करा. kothambir मित्रांनो, kothambir पॉलीहाऊसमध्ये करा, सगळ्यात जास्त प्रॉफिट देणार तुमचं. आत्ता जर तुम्ही एक एकरामध्ये पॉलीहाऊस असेल तर मी तुमची गॅरंटी देतो, तुमची 5 ते 6 लाख रुपये तुमचे कुठंच गेले नाही. तर तुम्ही चांगली मेहनत केली, चांगलं त्याचं खत व्यवस्थापन केलं, चांगली फवारणी केली, तुमचे 5-6 लाख रुपये तुमचे कुठंच गेले नाही मित्रांनो, ठीक आहे. आणि पुढचं पीक आहे मित्रांनो मेथी. आता दिसत नसेल मला माहीत नाही, दिसत नाही मला, ॲडजस्ट करून घ्या. पुढचं पीक आहे मित्रांनो, तर मेथी मित्रांनो, ठीक आहे. आता मेथी मित्रांनो जर बघितलं तर मेथीचं मित्रांनो बघितलं तुम्हाला हे पण एक तर सावलीखाली किंवा पॉलिहाऊसमध्ये करायची. आत्ता सध्या उन्हामध्ये करू नका. जर करत असाल तर एकदम काळं वावर घ्या, काळपटीचा वावर घ्या आणि जास्तीत जास्त म्हणजे तुम्ही ज्याला रोज पाणी देऊ शकता एवढं तुमच्याकडे पाणी पाहिजे. मेथी आणि कोथिंबीरला तुम्ही रोज पाणी देऊ शकता, तुमच्याकडे एवढं पाणी पाहिजे. त्या टायमाला तुम्ही मेथी लागवड आणि कोथिंबीर लागवड ह्या मार्च एप्रिलमध्ये तुम्ही करू शकता मित्रांनो. तर तुम्ही अथवा तुम्ही करू नका, हे माझं सरळ सरळ बोलणं आहे, कारण की तुम्ही पेरता उगणार नाही. डबल तुम्ही त्यांना सांगता कमेंटमध्ये की हा असा असा प्रॉब्लेम आला, खोटं सांगतात, ठीक आहे. मेथी आणि कोथिंबीरमध्ये पाणी भरपूर असेल, रोज येणार असेल तर तुम्ही करा, नाही तर करू नका मित्रांनो. आता मित्रांनो तुम्हाला मी सांगितले 1 2 3 4 5. आता मित्रांनो तो पुढचं सांगितलं मित्रांनो वांगी मित्रांनो, ठीक आहे. तर वांगी मित्रांनो, वांगीचा प्रॉब्लेम काय येतोय, ठीक आहे. तुम्हाला मी दोन आधार सांगतो, एक तर करा किंवा करू नका. तर का करा मित्रांनो, कारण की तुमचा जून जुलैमध्ये एक तर भाजीपाला नसतो, त्यांना मला तुमचं कॅरेट एक कॅरेट तुमचं 700-800 रुपयाला विकते मित्रांनो, ठीक आहे. एक कॅरेट मित्रांनो 800 रुपयापर्यंत विकते, 800 रुपयापर्यंत. आता चालू आहे मित्रांनो 200 रुपये, 200 रुपये भावात चालू आहे. जून जुलैमध्ये तुमचं 800 रुपये कॅरेट होणार आहे मित्रांनो. आता का होणार आहे, कारण की पाऊस तुम्हाला तर माहिती आहे, पाऊस पडल्यावरती लोक भाजीपाल्याकडे डोकं लावत नाही, ठोक पीक घेतात आणि ठोक पैसे कमवतात. त्यामुळे किरकोळ जे वाहन आहेत मित्रांनो याकडे तुम्ही कोणी वळत नाही आणि आपल्याला किरकोळकडे होऊन जास्तीत जास्त प्रॉफिट कमवायचं आहे मित्रांनो, ठीक आहे. आता का करू नाही, कारण की जून जुलैमध्ये त्याला शेंडाळी भरपूर येते, कारण की भरपूर फवारण्या होतात. जर तुमची कंट्रोल नाही झाली तर तुमचा अख्खा प्लॉट, तुम्ही अर्धा एकर लावा, 1 एकर लावा, 10 गुंठे लावा, अख्खा प्लॉट तुमचा बसतो म्हणजे बसतो. तिथं कधी काहीही फवारा तुम्ही, जर तुम्ही हाय पॉवरचे औषध फवारले तुमची फुलगळणी होणार, ठीक आहे. तुम्ही जर हाय पॉवरचे औषध फवारले तर फुलगळणी होणार. जर तुम्हाला फुलगळणी व्हावं म्हणून चांगले औषध फवारायचे तर तुमचे आळे होणार मित्रांनो. हे तुमचे प्रॉब्लेम खूप जास्त येतात. त्यामुळे तुम्हाला तर तुमच्या हिशोबाने तुम्हाला करायचं असेल तर करा, नाही तर नका करू, कारण की तुमचे 800 रुपये कॅरेट त्या टायमाला असतं, पण त्या टायमाला शेंडाळी भरपूर असते जून जुलैमध्ये. करायचं असेल तर करा, नाही तर करू अथवा करू नका मित्रांनो. तुम्हाला मी सांगितले Tomato, कारली, दोडका, मेथी, कोथिंबीर आणि वांगी मित्रांनो, ह्यापैकी जर तुम्ही पीक करत असाल तर तुम्ही ह्याच्यात तुम्ही लखपती होऊ शकता मित्रांनो, ठीक आहे. ह्याच्यामध्ये एवढे पीक आहे मित्रांनो, ह्याच्यामध्ये तुम्ही लखपती होऊ शकता. आता लखपती जर नाही झाले तर जून जुलैमध्ये मेसेज करायचा ह्याच व्हिडिओला की मला प्रॉफिट नाही भेटलं, मी एवढा खर्च केला, माझा एवढा प्लॉट आला पण खर्च मला निघाला नाही. कमेंट करायचं बिनधास्त.
आणि जर पुढचा प्लॉट जर तुम्ही देणार मित्रांनो, तुम्हाला मी तुमच्या पुढचा प्लॉटमध्ये तुमचं मी अख्खं कवर करून देईन. तुमचा पाठीमागचा खर्च असेल आणि पुढचा खर्च असेल आणि प्रॉफिट प्लस तुम्हाला प्रॉफिट तुम्हाला मी कमवून देईन मित्रांनो. आणि ह्याच्यामध्ये तुम्हाला बेसल डोस फवारणी पाहिजे असेल तर मित्रांनो माझ्यावरती नंबर आहे, त्याच्यामध्ये देणार नाही कारण की दिसणारच नाही, मला माहिती दिसत नसणार आहे. वरती नंबर आहे मित्रांनो, ते वरती नंबरवर मेसेज करा व्हॉट्सअपला, तुम्हाला सगळी तुमच्या पिकाची सगळी माहिती तुम्हाला भेटून जाईल मित्रांनो. एक नाही माहिती, बेसल डोस असेल, फवारणी असो, बियाणं असो मित्रांनो, तुम्हाला टोटल माहिती भेटून जाईल मित्रांनो. आणि मित्रांनो आपल्या व्हिडिओला मी बघितलं तर आता खूप जास्त व्हिडिओ टाकत नाही मी. आज कधी कधी महिन्यातून व्हिडिओ पडतोय, कधी कधी 15 दिवसाला पडतोय, कधी कधी एक दिवसाला पडतोय. आता फिक्स नाही, पण मी इथून पुढं फिक्स करणार आहे. रोज व्हिडिओ, एक व्हिडिओ एक दिवसाआड व्हिडिओ पडेल जाईल आपल्या यूट्यूबला. आणि रोज व्हिडिओ बघा, रोज नवीन नवीन काहीतरी माहिती सांगत जाईन तुम्हाला मी. धन्यवाद.